एका गावात एक ब्राह्मण राहत असे. त्याला सात मुलगे होते. एका चांदणे रात्री आपल्या साती मुलांना जवळ बोलावले व विचारले, तुम्हाला आता या घटकेला काय करावंसं वाटतं? मोठा म्हणाला, मला शेतात पाणी द्यावंसं वाटतं. दुसरा म्हणाला, मला प्रवासाला जावंसं वाटतं. तिसरा म्हणाला, मला शेत नांगरावंसं वाटतं. याप्रमाणे कुणी काही कुणी काही सांगितले. पण सातवा मुलगा म्हणाला, असे चांदणे रात्री मला एका शोभिवंत घरात एका सुंदर मुलीला जवळ घेऊन बसावंसं वाटतं. मोठ्या मुलांची साळसूद उत्तरे ऐकून बापाला फार संतोष झाला होता. पण धाकट्याचे आपल्यासमोर आलेले हे धिटाईचे व निर्लज्जपणाचे उत्तर ऐकून म्हाताऱ्याचे पित्त खवळले. चल निघ माझ्या घरातून, निर्लज्ज कुणीकडचा. ताबडतोब तो मुलगा घर सोडून बाहेर पडला. चालता चालता त्याला एक जंगल लागले. त्या जंगलात एक म्हातारी राहत असे. तिथून जाणाऱ्या येणाऱ्या धनगर गुराखी वगैरे वाटसरूंसाठी ती डोसे इडल्या बनवी व त्या विकून आपली गुजराण करी. कित्येक वर्षे हा धंदा करून म्हातारीने बराच पैसा गाठीला लावला होता. सोन्याच्या बऱ्याच मोहरा तिने एका पेटीत भरून ठेवल्या होत्या. ब्राह्मणाचा मुलगा तिच्या घरी गेला व म्हणाला, बाई, मी एक अनाथ गरीब मुलगा आहे. तुमच्याकडे मला नोकरीला ठेवता? म्हातारीला त्याची दया आली. ती म्हणाली, ठेवते मी तुला माझ्या घरात. मलाही कुणी मूलबाळ नाही, तूच हो माझा मुलगा. पण तुझं नाव काय? माझं नाव पोनावरुषम, म्हणजे गेलेले वर्ष. हे नाव विचित्र होते, पण म्हातारीला ते बनावट असेल याची शंकाही आली नाही. सहा वर्षे पोनावरुषम तिच्याजवळ राहिला. म्हातारीची कामे तो इतकी नीटनेटकी करी व इतका छान वागे की म्हातारीला म्हातारपणी देवानेच हा आधार आपल्याकडे पाठवला असे वाटले. पण एकदा काय झाले, जेवण्यापूर्वी घरात होते नव्हते तेवढे पाणी पोनावरुषमने ओतून संपवून टाकले. जेवल्यावर हात धुवायलाही पाणी घरात राहिले नाही. त्याला जेवायला वाढून म्हातारी तशीच कळशी घेऊन विहिरीवर पाणी भरायला गेली. पोनावरुषम त्याच संधीची वाट पाहत होता. तो पानावरून उठला आणि म्हातारीची ती सोन्या नाण्याने भरलेली गठडी काखोटीला मारून त्याने पोबारा केला. दोन रात्री व दोन दिवस तो सारखा चालत होता. तिसऱ्या दिवशी तो जंगलाच्या कडेवर पोहोचला. इकडे म्हातारी पाणी घेऊन घरात शिरली तो काय, मुलगा आपली पेटी घेऊन पसार झालेला. पोनावरुष माझी पेटू पेटी घेऊन गेला हो, तिने मोठ्याने बोभाटा केला. पण तिची गिराहिकी अशी समजली की गेल्या वर्षी हिची पेटी घेऊन कुणी चोर पळाला आणि तिचे डोके फिरल्यामुळे ही असे ओरडत असावी.
कोणीच चोराचा पाठलाग करण्याचे मनात आणले नाही. गतवर्ष किंवा गतवर्षी असे कुणाचे नावच नसते. त्याला ते तरी काय करणार? इकडे तो मुलगा जंगलाच्या जंगलाच्या बाहेर पडणार तोच एक अस्वल त्याच्यावर चाल करून गेले. त्यावेळी अस्वलाने आपल्याला इजा करू नये म्हणून त्याने मोहरांच्या त्या गठडीचा ढालीसारखा उपयोग केला. पण त्या गठडीला अस्वलाच्या पंजाच्या फटकाऱ्याने भोक पडले व त्यातून एक मोहर गळू लागली. त्याचवेळी समोरून एक धनाढ्य मुसलमान व्यापारी येत होता. या माणसावर अस्वलाने चाल केलेली पाहून तो त्याच्या मदतीस धावला. त्याबरोबर अस्वलाने भामट्याला सोडले व त्या व्यापाऱ्याकडे आपला मोर्चा फिरवला. त्याबरोबर तो भामटा म्हणतो, मित्रा, भिवू नको, शांतपणे असाच मार जरा सहन कर. या अस्वलाच्या एक एक फटकाऱ्यातून एक एक मोहर गळते. माझ्याकडे बघ काय झालं ते. त्याला घे मी घेऊन असा निघालो की नेहमीच मला मोहरा मिळतात. ते लोकांना कळू नये म्हणून मी इथं जंगलात त्याला घेऊन आलो. मी मंत्र म्हणून त्याला न्या नाण्यांचा वर्षाव करायला लावतो. भामट्याची शांत गंभीर मुद्रा पाहून तो मुसलमान व्यापारी फसला. तो म्हणाला, तुझ्या तोंडावरून तू ब्राह्मण दिसतोस. घरात अस्वल ठेवणं ब्राह्मणाला शोभत नाही. मलाच का देत नाहीस? माझ्या घोड्यावर जे धन आहे ते सारं तुला देतो. घोडा देतो, पण एवढं अस्वल मला दे. ठीक आहे, मी एक मंत्र त्याच्यावर घालतो आणि मग ते तुला देतो. पण अगोदर त्याचे मागचे पुढचे पाय बांधले पाहिजेत. मग ते व्यापाऱ्याने व त्याने शिकस्तीने अस्वलाला बांधले. भामट्याने मंत्र म्हणण्याचे नाटक केले आणि म्हणाला, हा मंत्र तू रोज म्हण, महिन्याने तुला याची प्रचिती येईल. आणि मग त्या मुसलमानाला घोड्यावर बसून त्याची सारी मालमत्ता घेऊन भामटा तिथून दौडत निघाला. तो एका गावी येऊन पोहोचला. नर्तिकांच्या त्या गावात त्याने एक शानदार घर भाड्याने घेतले व त्यात तो राहू लागला. आपली दौलतीची गाठोडी त्याने उशाखाली ठेवून दिली. घोडा अंगणात बांधला. मध्यरात्री घोड्याच्या लिदीत दोन मोहरा टाकून ठेवल्या. झाडूवाली सकाळी ती लीद काढून अंगण झाडण्यासाठी आली. ती लीद झाडणार इतक्यात ओसरीवर निजण्याचे सोंग करून पडलेला भामटा खडबडून उठला आणि म्हणाला, खबरदार हात घालशील तर, तिच्यात केवढं सोनं आहे. आणि मग स्वतः जाऊन त्याने लिदीतून त्या मोहरा काढून दाखवल्या. मोलकरीण थक्क झाली.
ती धावत गेली व आपल्या मालकिनीला ही हकी हकीकत सांगू लागली. ते ऐकून ती नर्तिकाही आश्चर्य वाटून बाहेर आली आणि म्हणाली, हे काय बाई ऐकते मी? भामटा म्हणाला, बाई, हा घोडा मला एका योग्याने दिला आणि एक मंत्र शिकवला. एक महिनाभर तो मंत्र घोड्यावर घातला की दररोज हकतानाच तो सोन्याची नाणी टाकतो. कलावंतिनीला हे खरे वाटले व तिने तो घोडा मागितला. आपली सगळी धनदौलत तिने भामट्याला मोबदल्यात दिली. भामट्याने मोठ्या नाखुशीने ती घेतली. तिला मंत्र शिकवला व घोडा तिला देऊन आपण तिथून पाय काढला. तिथून तो मदुरीला आला आणि एक मोठे घर घेऊन राहू लागला. तिथे त्याने एका श्रीमंत ब्राह्मणाच्या मुलीशी लग्न लावले. आता त्याचे दिवस मजेत जाऊ लागले. इकडे ती जंगलातली म्हातारी आपले सारे धन गेल्याने वेडीपिशी होऊन पन्हावृषमच्या पावलांच्या खुणा अजमावीत त्याला शोधित हिंडत होती. तिची भेट त्या अस्वलाच्या मुसलमानाशी पडली. मंत्र जपून महिना झाला तरीही अस्वलाने एक मोहरसुद्धा त्याला दिली नव्हती. म्हातारीने त्याला आपली कथा सांगितली. तेव्हा आपल्या दोघांना ठकवणारा माणूस एकच आहे हे ओळखून त्या दोघांनी एक होऊन त्याला शासन करायचे ठरवले. पुढे त्यांची व त्या कलावंतिनीची गाठ पडली. तिलाही आपल्याला भामटाने भामट्याने चकवले, सारे लुबाडले म्हणून रागच आला होता. तीही त्या दोघांच्या बरोबर भामट्याच्या शोधात निघाली. मग ती तिघे जण ती तिघे जण मदुरीला येऊन पोहोचली. भामट्याच्या घराचा पत्ता त्यांना लागला आणि तिघेही त्याच्या दारात जाऊन उभी राहिली. भामट्याने हसतमुखाने आणि गोड शब्दात त्या तिघांचेही स्वागत केले. म्हातारीला आपण एकाएका एकाएकी का निघून आलो याबद्दल काही बहाण्याचे सांगून त्याने तिला आपल्याजवळच आता कायमची राहा असे सांगून जरा शांत केले. त्या दोघांनाही मंत्राबद्दल विचारले आणि मग आणखी थोडे करायला हवे असे सांगून वेळ मारून नेली. घरात जाऊन त्याने बायकोला देवघरातली जागा सारवून तिथे एक मुसळ ठेवायला सांगितले. मग तो तिला म्हणाला, देवासाठी ताट उत्तम भरून ताट भरून उत्तम नैवेद्य आण आणि तू म्हातारीचे सोंग घेऊन ये. मग मी तुला मुसळेने थोडं मारीन आणि खोलीत ढकलून देईन. लगेच तू फिरून तुझं नेहमीचं रूप घेऊन ये. तिने सारे त्याप्रमाणे नाटक वठवले. त्या तिघांना त्याने बाहेरच्या खोलीत बसवले. मग देवपूजा झाल्यावर भामट्याने आपल्या बायकोला मंत्र म्हणत मुसळ्याचे तडाखे आणले. ती ओरडली.
पण मग लोटून बाहेर घालवल्यावर लगेच तरुण व सुंदर होऊन ती परत आली. ते पाहून त्या तिघांनाही ते मुसळ आपल्याला मिळावे असे वाटले. भामट्याला शासन मागाहून करता येईल, तारुण्य अगोदर मिळावे म्हणून प्रयत्न करण्याचा त्यांनी बेत केला. आठवडाभर भामट्याने त्या तिघांची मोठी छान बडदास्त ठेवली. तेवढ्या अवधीत त्यांनी ते मुसळ भामट्याजवळ मागितले. त्याने ते लगेच दिले, पण सावध राहा म्हणून बजावले. ते मुसळ पहिल्यांदा नर्तकीने घरी नेले. रोज तिने एका बाईच्या डोक्यात ते मुसळ घालावे आणि ती बाई तरुण होण्याऐवजी मरावी. मात्र असेच होऊ लागले. तेव्हा ते मुसळ तिने मुसलमानाला दिले व त्याला आपल्याला भामट्याने कसे ठकवले ते सांगितले. पण मुसलमानाचाही विश्वास तिच्या म्हणण्यावर बसला नाही. त्याने ते मुसळ घेतले व तो प्रयोग केला. माणसे मरण्याखेरीज दुसरे काही त्याला मिळाले नाही. मग ते भामट्याला आता जीवे मारलेच पाहिजे असे ठरवून ती तिघेजण फिरून मदुरेला आली. त्याच्या घरी आल्यावर तो नदीवर स्नानासाठी गेल्याचे त्यांना कळले. म्हातारी घरात राहिली व नर्तकी आणि मुसलमान ही दोघे घाटावर गेली. त्यांनी मागाहून जाऊन त्याला पकडले. त्याचे हातपाय बांधून त्यांनी त्याला पोत्यात कोंबले. मग त्याला घेऊन ती दोघे एका डोंगरावर गेली. तिथे त्याला जिवंत जाळण्याचा बेत त्यांनी केला. ते पोते खाली ठेवून ती दोघे सरपण गोळा करू लागली. इतक्यात भामटा म्हणाला, मला त्या मुलीशी लग्न नाही करायचं, तिच्याशी लग्न नाही करायचं. ते शब्द एका गुराख्याने ऐकले व तो त्या पोत्याजवळ जाऊन म्हणाला, तू कोण? तुला पोत्यात का बांधून घातलं? तू असं का म्हणतोस? भामटा म्हणाला, मित्रा, तू माझा रक्षणकर्ता आहेस. माझी या पोत्यातून सुटका कर. माझ्या मामानं माझं लग्न ज्या मुलीशी ठरवलं आहे ती मला आवडत नाही. तेव्हा मला पोत्यात बांधून माझं बळजबरीनं लग्न लावतो आहे तो. गुराख्याला ते म्हणणे खरे वाटले. त्यानं भामट्याला म्हटले, माझं लग्न त्या मुलीबरोबर होईल तर मी बसतो पोत्यात. आणि मग भामट्याला त्या पोत्यातून सोडवून तो स्वतः पोत्यात जाऊन बसला. भामट्याने पोते बांधून टाकले आणि मग गुराख्याचे सारे गायी घेऊन तो घरी आला. इकडे मुसलमानाने व कलावंतिणीने सरपण जमवून चिता तयार केली व ती शिलगावून ते पोते आगीत टाकून दिले. गुराख्याच्या किंकाळ्या ऐकून त्यांना आपण आपल्या शत्रूचा पुरा सूड घेतला असे वाटले. मग ती दोघे भामट्याच्या घरी आली. बघतात तर तो अंगणातच उभा होता. आम्ही तुला आगीत टाकलं आणि तू जिवंत कसा? त्याने विचारलं. मित्रमंडळीनो, मी कैलासाला गेलो. तिथे कोण चैन होती म्हणून सांगू. पण माझ्या आजेपणज्यांनी सांगितलं की तुझी अजून इथे यायची वेळ झाली नाही, तू परत जा.
आणि ही गुरे त्यांनी मला दिली आणि माझी पाठवणी केली. आम्ही स्वर्गात गेलो तर आमचे आईबाप आम्हाला असंच देतील? त्यांनी विचारले. बेशक देतील. मग त्यांना घेऊन तो फिरून त्या डोंगरावर गेला. त्याने मोठी चिता रचली आणि त्या तिघांना वर झोपण्यास सांगून ती पेटवून दिली. ती तिघे भाजून जळून मेली. भामटा मोठ्या आनंदाने घरी आला व शेवटपर्यंत मोठ्या सुखात राहिला. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.